नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय बातमी, उद्धव ठाकरेंची चिंता वाढवणारी बातमी. उद्धव ठाकरेंना शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या स्मारक समितीच्या अध्यक्षपदावरून काढून टाकावे असा ठराव शिवसेनेच्या बैठकीत झाला. हा ठराव मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठवला जाणार आहे, अशी माहिती रामदास कदमांनी बैठकीनंतर बोलताना दिलेली आहे. जर असे झाले तर नक्कीच हा ठाकरे गटासाठी आणि उद्धव ठाकरेंसाठी मोठाच धक्का मानला जाणार आहे. उद्धव ठाकरे बाळासाहेबांच्या विचारांपासून फार लांब गेले आहेत, त्यामुळे त्यांना या पदावर राहण्याचा कोणताही नैतिक अधिकार नाही, असे यावेळी बोलताना रामदास कदम म्हणाले आहेत. मित्रांनो, आपण काय वाटतं, आपल्याला काय वाटतं, या वृत्ताशी आपण सहमत आहात का? उद्धव ठाकरेंना अध्यक्षपदावरून काढून टाकले पाहिजे का? कमेंटमध्ये कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. जय महाराष्ट्र.